नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी अखेर सर्व शेतकरी बांधवांची आता पीएम किसानच्या येणाऱ्या आगामी एकोणीस हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की केंद्र शासनाच्या माध्यमातून, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून आता पीएम किसान योजनेअंतर्गत जो पुढला एकोणीस हप्ता येणार आहे त्याची तारीख आता फिक्स आणि डिक्लेअर जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी काय नेमकं तारीख आहे आणि त्याच्याच पाठोपाठ जे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील शेतकरी बांधवांना तीन हजार ते दोन हजार रुपये देण्याचं, म्हणजेच की तुम्हाला मागील पण आपण बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की जर कधी त्यांनी त्यांच्या अटी शर्ती किंवा त्यांचे वचननामे जे प्रस्तुत केले होते ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीच्या वेळेस प्रचारार्थ ते सर्व काही त्याला पालन केलं महायुती सरकारने, नक्की शेतकऱ्यांना ते तीन हजार रुपये देणार आहे. परंतु असं फिक्स झालं नाही तीन का दोन हजार रुपये, परंतु फिक्स हेच आहे की नमो शेतकरीच्या पाठोपाठ आता जे की पी एम सॉरी नमो शेतकरी योजनेचा म्हणजेच की पीएम किसान योजनेच्या पाठोपाठ जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील आता सहावा हप्त्याचं वितरणाची तारीख आता काही ना काही जाहीर तिथे करण्यात आली. परंतु तुम्हाला सांगू शकतो की पीएम किसान योजनेच्या जे की एकोणीस हप्त्याची तारीख आता फिक्स आणि जाहीर करण्यात आली. ते सांगण्या अगोदर तुम्हाला सांगू शकतो की हे कागद तुम्हाला इथे असेल, हा कागद काय नेमके शेतकरी बांधव, हा कागद ह्याच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आणि खूप महत्त्वपूर्ण आता जे की पीएमच्या एकोणीस हप्त्यासाठी आणि त्याचबरोबर नमोच्या सहाव्या हप्त्यासाठी ठरणार आहे. जर कधी हा कागद असेल तरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे वितरण होईल, नसता तिथे होल्ड होईल. असे बरेच काही व्हिडिओ आहे, हे सत्य आहे की नाही हे देखील आपण जाणून घेणार. परंतु हा कागद इथे कंपल्सरी आता आपण सुद्धा सांगणार आहे, कारण की शेतकरी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून याला खूप मोठं याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आला आहे. तुम्हाला माहित असेल, कळालंच असेल की नेमकं काय, तर हे आहे शेतकरी बांधवांचं farmer unique I D card. तर शेतकरी फार्मर युनिक कार्ड याच्या संदर्भात आपण मागील पण बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये माहिती जाणून घेतली होती. तुम्हाला सांगू शकतो की आता फार्मर युनिक कार्ड जे की तुम्ही तुमच्या आसपासच्या कुठं पण सी सी सेंटरला किंवा झेरॉक्सच्या दुकानमध्ये ते तुम्ही बनवू शकता आणि अगदी म्हणजे खूप कमी कॉस्टमध्ये ते बनवू शकता, जास्त त्याला खर्च वगैरे येत नाही. त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागते, कसं कसं बनवायचं ते देखील तुम्हाला व्हिडिओजमध्ये सांगणार आहे, काय काय झेरॉक्समध्ये घेऊन जायचं. आणि जर कधी तुम्ही चांगल्या प्रकारे मोबाईल हँडल करू शकता तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये देखील एक बनवू शकता. परंतु एवढं टेन्शन त्रास घेतल्यापेक्षा तुम्ही सरळ सरळ एखाद्या सी एस सी वगैरे दुकानमध्ये जायचं आणि तिथं सर्व काही माहितीपूर्ण डॉक्युमेंट बनवून घ्यायचे. हे खूप इम्पॉर्टंट आहे शेतकऱ्यांना येणाऱ्या याच्यासाठी. तुम्हाला मी मागील काही व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांचं आता नवीन रजिस्ट्रेशन म्हणजे मागील काही वर्षात किंवा मागच्या चार ते सहा महिन्यात झालेले आहे त्यांना ज्याची गरज पडणार आहे. परंतु आता शेतकरी हे कंपल्सरी झालेलं आहे आणि आता हा असली हे सर्व असल्याशिवाय तरच तुम्हाला मी इथे स्क्रीनवरती लावतो फार्मर I D card कसं आहे नेमकं, इथे एक फोटो आहे याचाच फोटो काढून, कारण की तसं तुम्हाला क्लिअर दिसणार नाही. तरी बघू शकता मित्रांनो, हे ते farmer unique I D card, ते याच्या संदर्भात संपूर्ण काही डिटेल्स सर्व काही माहिती याच्यावरती देण्यात आलेली आहे. सर्व काही तुमचं land status, double Aadhaar status सर्व काही माहिती पूर्ण हे देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना आता फायनली हे कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे कागद क्रिएट करण्यासाठी काय बनवायचं आहे, म्हणजे हाच तो कागद आहे farmer unique I D card म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. आता या कार्डला शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की याला सर्व काही तुमचे ओळखपत्र जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर तुमचं वोटिंग I D card म्हणजे की तुमचं मतदान कार्ड आणि इतर जे की तुम्ही जर काही विश्राम कार्ड सर्व काही बनवले असेल तर हे सर्व काही याला जोडण्यात म्हणजेच की याला जोडणं लागतं किंवा ते ऑटोमॅटिक जे सी एस सीच्यावर दुकानावरती ते करून घेतात. आता याला जे की तुमच्या आधारशी संलग्न व्हेरीफायला करावं लागणार आहे तरच तुम्हाला ते पुढचे हप्ते येणार आहे. आता याच्यासाठी तुम्हाला काय करायचं शेतकऱ्यांनो, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा जो पण तुमचा चालू मोबाईल नंबर आहे, आधारशी लिंक, तो मोबाईल नंबर, तो मोबाईल फोन घेऊन सी एस सी सेंटरला जायचं आणि तिथे गेल्याच्या नंतर शेतकरी म्हणून हे सर्व काही ती माहिती त्या पोर्टलवरती सबमिट करेल आणि अगदी पुढच्या काही म्हणजेच की काही टायमातच तुमचं farmer unique card I D card जे की ते बनवून क्रिएट होऊन तिथे समोर येईल आणि तुमच्या हातात हा कागद जे की शेतकरी झेरॉक्सच्या स्वरूपात सर्व काही फार्मर युनिक कार्ड तिथे जे की बनवून क्लिअर संपू संपूर्ण काही तयार होईल शेतकऱ्यांनो.
आणि अगदी काही टायमात तुमचं येईल.
आता बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मला माहिती आहे ते कॉमेंट बॉक्स नक्कीच विचारणार आहे की आम्हाला रेग्युलर तर हप्ते भेटतात, आम्हाला जे की मागचे नमोचे जे की पाच हप्त्यांचं वितरण आणि त्याचबरोबर पी एम किसान योजनेचे जे की अठरा हप्त्याचं वितरण, एकूण जे की छत्तीस हजार रुपये टोटल आमच्या अकाउंटमध्ये अद्याप आतापर्यंत येऊन गेले, तर आम्हाला याची काही गरज पडणार नाही का काय? तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की याला काही जास्त मनी म्हणजे की जास्त याला काही खर्च येत नाही, जास्त खूप कमी कॉस्टमध्ये खूप कमी किंमतमध्ये हे बनवून तुमचे एक ते पंधरा ते वीस मिनिटात किंवा एका तासाच्या आत हे सर्व क्लिअर होतं. तर एवढं म्हणजे ॲक्शन घेण्यापेक्षा किंवा एवढं म्हणजे टेन्शन घेण्यापेक्षा सरळ सरळ दुकानमध्ये जायचं कोणत्या झेरॉक्सच्या आणि तिथे हे क्रिएट करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला टेन्शन राहणार नाही. म्हणजे जसे एखादं असं पण होऊ शकते जर कधी हे तुमचं व्हेरीफाय तिथे झाले नाही, जर तुमचे पैसे तिथे होल्ड पण होऊ शकते. तर शेतकरी एकंदरीत पाच हजार रुपये जर तुम्हाला येणार असल्या तुम्ही चाळीस पन्नास रुपये खर्च आरामशीर तिथे तुम्ही करू शकता. तर शेतकरी हे एक शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजेच की फार्मर युनिक कार्ड याच्या संदर्भात तुम्हाला मी जी माहिती सांगितली ती माहिती होती तुम्हाला ती सांगितली. आता तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी आता जे की किती तारखेला ते वितरण होणार आहे, तारखेचं सर्व काही तारीख तुम्हाला शंभर टक्के फिक्स सांगणार आहे. आता पी एम किसान योजनेचा हप्ता जो की एकोणीसवा किती तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये वितरण करण्यात येणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, तर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याची तारीख ठरवण्यात आली चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. म्हणजेच की शेतकरी शेतकऱ्यांना चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला सांगू शकतो की भागलपूर बिहार म्हणजेच की भागलपूर एक सिटी आहे बिहारमधील, तिथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे पंचवीस सॉरी म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर त्याच कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या भारताचे पंतप्रधान जे की नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की पूर्णतः नऊ पूर्णांक सहा कोटी शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये पी एम किसान योजनेच्या जे की एकोणीस हप्त्याचं वितरण त्या दिवशी ते होणार आहे. आता शेतकरी याच्यानंतर शेतकऱ्यांना कोणती प्रतीक्षा तिथे करायची गरज नाही. आणि आता झालं आपल्या महाराष्ट्रातील नमो शेतकरीचं हप्त्याचं वितरण. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरीचा हप्ता देखील जे की पी एम किसान हप्त्याचं वितरण तिथे झालं की त्याच्या पाय त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे की एकाच दिवशी पण होऊ शकते किंवा दुसऱ्या दिवशी पण होऊ शकते, शेतकऱ्याचं काही फिक्स नसतं, परंतु त्याच्या मागं पाठोपाठच ते वितरण होत असते. कारण की आता जेव आतापर्यंत जेवढे पण मागील की हप्त्यांचं वितरण झाले शेतकरी तर ते पाठोपाठच जर त्याच्या मागे सर्व काही पी एमच्या पाठोपाठच तिथे करण्यात आलेले शेतकऱ्यांनो. तर आता भारत सॉरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जे की नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण जे की चोवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सॉरी पंचवीस या दरम्यान कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतं. तर सर्व काही डॉक्युमेंट्स तिथे सबमिट करून घ्या, तुमचे आधार सेटिंग, लँड सेटिंग आणि ई के वाय सी सर्व काही स्टेटस एकदा नक्कीच चेकआउट करून घ्या ॲक्टिव्ह असेल तर. आणि त्याचबरोबर तुमचं फार्मर I D card जर क्रिएट असेल तर खूपच अत्यंत गुड न्यूज तुमच्यासाठी. तर शेतकरी हे याचा एक महत्त्वाचा अपडेट जे की नमो आणि पी एम संदर्भातलं होतं. व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहिती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.